बऱ्याच विद्यार्थी मित्र म्हणतात की मी अभ्यास करतो, भरपूर मेहनत करतो. आता तुमच्यासोबत पण होते की तुम्ही इतकी मेहनत करता, अभ्यास करता, पण बऱ्याच गोष्टी पाहिजे तशा लक्षात राहत नाहीत. तासन तास तुम्ही लायब्ररीमध्ये बसतात, तासन तास अभ्यास करतात, क्लासमध्ये क्लासेस करतात, क्लासमध्ये शिकवलेल्या गोष्टी लक्ष देऊन ऐकतात, तरी पण त्या गोष्टी जास्त काळासाठी तुमच्या डोक्यामध्ये राहत नाहीत, तुमच्या लक्षामध्ये राहत नाहीत. त्याचं कारण काय? त्याच्यामध्ये जर बघितलं तर आपली जी स्मरणशक्ती आहे याचा काय रोल येत आहे याबद्दल आता आपले जे मेंदू आहे त्याची शक्ती वाढवण्यासाठी, त्याची क्षमता वाढवण्यासाठी आपल्याला काय काय टेक्निक्स आहेत, काय काय मार्ग आहेत ज्यामुळे आपण आपल्या मेंदूची क्षमता वाढवू शकतो, ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आता पहिला प्रश्न, स्मरणशक्ती म्हणजे काय, मेमरी म्हणजे काय? आपण सगळ्यांना माहिती आहे मेमरी म्हणजे आपल्या लक्षात राहणाऱ्या गोष्टी, मेंदूची साठवण करण्याची, ठीक आहे, माहिती साठवण्याची आणि आठवण्याची क्षमता, याला आपण त्याची स्मरणशक्ती म्हणू शकतो. किंवा आपल्या शिक्षणामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये आणि करिअरसाठी अत्यंत महत्त्वाची असणारी ही गोष्ट आहे जी म्हणजे स्मरणशक्ती किंवा मेमरी. आता ही स्मरणशक्ती महत्त्वाची काय आहे? ज्यावेळेस आपण अभ्यास करतो, अभ्यासामध्ये यश मिळवण्यासाठी, त्यानंतर नवीन कौशल्य मिळवण्यासाठी, दैनंदिन जीवनातील कार्य व्यवस्थित पार पाडण्यासाठी, तसेच मानसिक आरोग्य चांगले ठेवण्यासाठी आपल्याला स्मरणशक्तीची गरज पडते. तुम्ही जेव्हा अभ्यास करता त्यावेळेस तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम हा येतोय की आज वाचलेली गोष्ट 2 दिवसापर्यंत लक्षात राहील, 3 दिवसापर्यंत राहील, पण त्याच्यापेक्षा जास्त नाही लक्षात राहत. आता त्याचे कारण काय आहेत बघा. ह्या गोष्टीच्या मागे आपल्याला काही काही महत्त्वाचे कारण आहेत की जे आपण असे इझिली इग्नोर करतो की ह्या गोष्टीमुळे आपल्याला काय वाटत नाही की इतका मोठा परिणाम होत असेल, पण त्याच्यामध्ये काही गोष्टी आहेत. आता बघूया. सगळ्यात महत्त्वाचं आहे बघा झोपेचा अभाव. आता आपल्या सगळ्यांना म्हणजे झोप अशी सध्या आपल्या आयुष्यामध्ये मोबाईल असेल, सध्या आपल्या आयुष्यात इतक्या बिझी गोष्टी चालू आहेत की त्यामुळे आपण झोपेकडे सहसा दुर्लक्ष करतो. आणि हे आपलं वय आहे, आपल्या सगळ्यांच्या शरीरामध्ये एनर्जी आहे, ऊर्जा आहे, त्यामुळं आपल्याला झोपेचं तितकं काही जास्त वाटत नाही. पण ही जी झोप आहे ही अपुरी झोप जेव्हा मेंदूला होते त्यामुळे मेंदूला माहिती प्रक्रिया करण्यामध्ये अडथळा निर्माण होतो. आपण जेव्हा झोपत असतो, झोपेमध्ये समजा आपण उदाहरण घेऊ, एक 8 तास झोपलो तर 8 तासामधले सुरुवातीचे 4 तास जे असतात जिथं आपण गाढ झोपेत असतो त्या वेळेमध्ये आपला मेंदू त्याच्यामध्ये जी काही माहिती दिलेली आहे, दिवसभरामध्ये वाचलेलं असेल, लिहिलेलं असेल, ऐकलेलं असेल, क्लास केलेला असेल, लेक्चर असेल, याच्यामध्ये तुम्ही जी माहिती मिळवली त्या माहितीला ते प्रोसेस करत असते, त्या माहितीवरील प्रक्रिया करण्याचं काम करत असते. आणि त्याचा उरलेला जे भाग असेल, उरलेले झोपेचा जे भाग असते त्यामध्ये जर पाहिलं तर मेंदूमध्ये जे काही केमिकल्स रिलीज झालेले असतात ज्याला आपण डिटॉक्सिफिकेशन म्हणू, ठीक आहे, ज्यामध्ये याला तुम्ही समजून घेण्यासाठी अशी मेमरीमध्ये अनवॉन्टेड केमिकल्स जे रिलीज झालेले असतात त्यांना कमी करण्याचं काम ह्या उरलेल्या तासामध्ये होते. पण आपलं काय व्हायलंय, कोणीतरी आपल्याला सांगितले की विद्यार्थ्याच्या आयुष्यामध्ये 6 तास झोप पुरेशी, 6 तास झोप आपल्याला अत्यंत कमी आहे. आपल्याला झोपेची रिक्वायरमेंट असते कमीत कमी 8 ते 9 तास. आता आपण बघू नेक्स्ट स्लाइडमध्ये येणार आहे. दुसरं आहे तणाव आणि चिंता.
सध्या ही गोष्ट फक्त एक विद्यार्थी समजू शकते की विद्यार्थ्याच्या आयुष्यामध्ये किती मोठं टेन्शन आहे. त्याला त्याचं करिअर आहे, त्याला त्याचं भविष्य घडवायचं आहे, त्याला त्याच्या आईवडिलाचे स्वप्न पूर्ण करायचे, त्याला त्याचे स्वप्न पूर्ण करायचे. काही विद्यार्थ्यांना त्यांचं करिअर बनवायचं आहे, त्यांना त्यांचं प्रेम मिळवायचं आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या आईवडिलांसाठी काही गोष्टी करायच्या आहेत. ह्या गोष्टी फक्त एक विद्यार्थी विद्यार्थ्याला समजून घेऊ शकते. आणि याच्यामध्ये त्याला इतका प्रचंड तणाव आहे, चिंता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट विद्यार्थ्यांच्या सध्याला मी तरी म्हणजे मला अशी जाणवते ती म्हणजे विद्यार्थ्यांकडे पैशाची अडचण. आर्थिक परिस्थिती सध्या सगळ्यांचीच एवढी बिकट झालेली आहे की त्यांच्याकडे जास्त उच्च शिक्षणासाठी पैसे नाहीत, वेळ नाही. या सगळ्यामध्ये त्यांना जो तणाव येते, चिंता येते, या सगळ्यामुळं जास्त ताण मेंदूच्या स्मरणशक्तीचा जो केंद्र आहे यावरती नकारात्मक परिणाम करत चालला आहे. आणि ही गोष्ट आपल्याला अशी म्हणजे एकदम लक्षातच नाही येत की आपल्या ताण घेण्यामुळं किंवा आपल्या चिंतेमुळं आपल्या त्या स्मरणशक्तीवर, मेमरीवर काय परिणाम होते का. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे असंतुलित आहार, पोषक तत्वांची कमतरता, मेंदूचा कार्यावर होणारा परिणाम. ठीक आहे, तुम्ही मेस लावताय, मेसला जेवायला जाताय, आपण मान्य आहे विद्यार्थी आहेत, आपल्याला थोडेसे पैसे वाचवणं गरजेचं आहे. आपण ते थोडेसे पैसे वाचवण्यासाठी आपण मेसच्या बाबतीमध्ये कॉम्प्रोमाइज करतो, कारण मेस सगळ्यात महाग, आपल्या पैशाचा जास्तीत जास्त खर्च आपल्या मेसवर होतोय. त्या मेसवरती आपल्याला पोषक जेवण भेटत नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ही गोष्ट तुम्ही अनुभवताय सध्या, आम्ही अनुभवलेले आहेत. सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये हे मेसचं जेवण कधी ना कधी येते. तर त्या मेसवरती जर पाहिलं तर आपल्या इथं तितक्या प्रमाणामध्ये क्वालिटी भेटत नाही, व्हरायटी जेवणामध्ये नसती, तितक्या प्रमाणामध्ये पोषक द्रव्य आपल्याला भेटतील याची तर शाश्वती नाहीच आहे. त्यानंतर बघा शारीरिक हालचालींचा अभाव. आता लायब्ररीमध्ये ज्यावेळेस तुम्ही सकाळी 7 वाजता जाता, 7 वाजल्यापासून तर रात्रीच्या 7-8 पर्यंत तुम्ही 12-12 तास, 10-10 तास लायब्ररीमध्ये बसता, तुमच्या शरीराची पाहिजे तितकी हालचाल होत नाही. आणि हे हालचाल न झाल्यामुळे, व्यायाम न झाल्यामुळे मेंदूला रक्तपुरवठा आहे तो चांगला होत नाही. जर व्यायाम केला तर त्यामुळे तुमच्या मेंदूला रक्तपुरवठा चांगला होतो, तो कमी झाल्यास स्मरणशक्तीवर त्याचा परिणाम होतो. त्याच्यानंतर बघा माहितीचा अतिरेक, इन्फॉर्मेशन ओव्हरलोड. आता इन्फॉर्मेशन ओव्हरलोडमध्ये जर पाहिलं तर बघा एकाच वेळी खूप माहिती मिळाल्यास ती लक्षात ठेवणे कठीण जाते. आता याच्यामध्ये तुम्ही सरळ सरळ इथं कॉन्सन्ट्रेशनशी आपण या पॉईंटला जोडू शकतो. काय होतंय, आपण कॉलेजला जातो, लायब्ररीमध्ये जातो, अभ्यासाला बसतो, त्यावेळेला आपण आपला अभ्यास सोडून, पुस्तक सोडून आपण इतर एवढ्या गोष्टी चालू असतात. टाकीला कोणता पिक्चर लागलाय, त्याच्यामध्ये कोणता हिरो आहे, त्याच्यामध्ये काय चालू आहे, कळलं का तुम्हाला? त्याच्यानंतर बघा आणखी मुलीबद्दल चर्चा झाली तर तिच्याबद्दलच्या 100 गोष्टी पाठ करणे, लक्षात ठेवणे, हे करणे, ते करणे, ह्याच्यामुळं आपल्याला इन्फॉर्मेशन आहे ती एक्सेस इन्फॉर्मेशन आपल्याकडे जमा व्हायली, जास्त माहिती जमा व्हायली. आणि त्या जास्त माहिती जमा झाल्यामुळं आपल्या मेंदूला वाटायला लागतं की ही माहिती महत्त्वाची काय, तर त्यामुळे ते त्याला आपल्या मेमरीचे दोन भाग करू आपण, एक टेम्पररी मेमरी आणि परमनंट मेमरी. टेम्पररीमध्ये आता तुम्ही चालत असता, चालत असताना तुम्हाला एखादा ट्रक दिसला, ऑटो दिसला, गाडी दिसली, ह्या सगळ्या गोष्टी टेम्पररी मेमरीमध्ये सेव्ह होतात, नंतर थोड्या वेळाने त्या डिलीट होऊन जातात. पण ज्या परमनंटमध्ये गोष्टी असतात त्या ठेवण्यासाठी काय करावं लागतं, त्याला एक सराव करावा लागतो. ते काय आहे आता मी तुम्हाला सांगणार आहे समोर, ठीक आहे.
तर बघा, परमनंटमध्ये ज्यावेळेस गोष्टी जातात त्या गोष्टींना काय करावं लागतंय, आपल्याला रिव्हिजन करावं लागतंय, त्याचं आपल्याला पिक्चरियल प्रेझेंटेशन करून आपल्या ब्रेनमध्ये त्याला सेव्ह करावं लागतंय. त्यावेळेस काय होते, ही जी आपण एक्स्ट्राची माहिती घेतलेली आहे ती कुठेतरी त्याच्यामध्ये स्टोअर व्हायला लागते आणि आपल्या महत्त्वाच्या ज्या अभ्यासाच्या गोष्टी आहेत, ज्या वाचनाच्या गोष्टी आहेत त्या आपल्या मेंदूमध्ये तितक्या प्रमाणामध्ये सेव्ह होत नाहीत. त्याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे बघा, वय. वाढत्या वयानुसार स्मरणशक्ती नैसर्गिकरित्या काही प्रमाणामध्ये कमी होऊ शकते. मी म्हणत नाही की सगळेच एकदम कमी होतात, लो होऊन जातात, पण काही प्रमाणामध्ये त्याच्यावरती फरक होऊ शकते. चला आता पुढे बघू आपण याचे सोल्युशन बघू. ठीक आहे, आता याला कमी करण्यासाठी, स्मरणशक्तीला वाढवण्यासाठी आपण कोणत्या कोणत्या गोष्टी करू शकतो. तुम्हाला मी ते परमनंट मेमरी आणि टेम्पररी मेमरी सांगितले, ते तुम्हाला मी सांगणार आहे समोर. ठीक आहे, त्याच्यामध्ये बघा ऍक्टिव्ह लर्निंग. आता या स्मरणशक्तीचे आपण दोन भाग करू. भाग कशासाठी करतोय ते पण तुम्हाला पुढे सांगणार आहे. यामध्ये बघा पहिला घेऊ सक्रिय शिक्षण, याला ऍक्टिव्ह लर्निंग म्हणू. आता फक्त वाचू नका. ही गोष्ट बऱ्याचदा व्हायली, सकाळी 7 पासून रात्री 7 पर्यंत बसायलो, वाचायलो, भयंकर मेहनत करायलो, दिवस रात्र एक करायलो, डोळ्यामध्ये तेल घालून अभ्यास चालू आहे. पण काय व्हायलं, आपण फक्त वाचायलो. वाचल्यामुळे आपल्या लक्षात नाही राहणार. त्या वाचनाला आपल्याला समजून घ्यावं लागेल आणि त्याचं विश्लेषण करावं लागेल. त्याचं ज्यावेळेसपर्यंत तुम्ही त्याला विश्लेषण करणार नाही, त्याला समजून घेणार नाही, तोपर्यंत त्या वाचनाला अर्थ राहणार नाही. दुसरी गोष्ट आहे प्रश्न विचारा. तुम्ही जे काही शिकताय त्यावर प्रश्न विचारा, स्वतःला विचारा, स्वतःसोबत चर्चा करा. उदाहरण घ्या, महाराष्ट्राच्या नदीचा ज्यावेळेस आपण महाराष्ट्रातील नद्यांचा अभ्यास करू त्यावेळेस जर बघा तुम्हाला गोदावरी नदीचा आपण विचार करू, गोदावरी नदीबद्दल तुम्ही वाचायला तर ते वाचत असताना प्रश्न विचारत चला. महाराष्ट्राच्या मध्यातून गोदावरी नदी जाते, महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमधून जाते, तरी पण महाराष्ट्रामध्ये आपल्याला दुष्काळ का पाहायला मिळतो, शेतकरी आत्महत्या काय करते, ह्या प्रकारचे ज्यावेळेस तुम्ही प्रश्न विचारायला लागताल स्वतःला, तुम्हाला सोल्युशन सापडतील आणि त्याचे उत्तर शोधत असताना तुम्ही जे वाचत आहात त्याचं विश्लेषण तुम्हाला मिळत जाईल आणि हे चांगल्या प्रकारे लक्षात राहील. त्याच्यानंतर आहे सारांश, समराईज करत चला. स्वतःच्या शब्दामध्ये माहिती पुन्हा सांगा. तुम्ही जे वाचले त्या माहितीला तुम्ही रस्त्याने चालत असताल, जात असताल, रूमवर पोहोचत असाल, लायब्ररीपासून निघला असताल, वाचल्यानंतर तुम्ही ह्या गोष्टीला रिवाईज करत जा, याला समराईज करत जा, स्वतःच्या शब्दामध्ये त्याला मांडत जा. घरी गेल्यानंतर जसं तुम्ही शॉर्ट नोट्स काढता दररोज, त्या शॉर्ट नोट्समध्ये तुम्ही एखाद्या दोन ओळीमध्ये स्वतःच्या भाषेत लिहा, स्वतःच्या शब्दामध्ये लिहा. यामुळे काय होईल, तुम्हाला नंतर ज्यावेळेस तुम्ही ते दोनच लाईन वाचले त्यावेळेस तुम्हाला पुन्हा सगळ्याला सगळं वाचलेलं रिकॉल होईल. पुन्हा महत्वाची गोष्ट आहे, इतरांना शिकवा. जेव्हा तुम्हाला फ्री टाइम आहे, तुम्ही चलत असाल, मित्रांसोबत चहा घेत असाल, तुम्ही जे वाचले त्यावरती चर्चा करा. तेव्हा जेव्हा तुम्ही इतरांना शिकवता तेव्हा तुमची समज वाढते, अंडरस्टँडिंग कधी वाढत जाते. तुम्हाला एखादी गोष्ट दुसऱ्याला समजून सांगायची त्यावेळेस तुम्ही खूप चांगल्या प्रकारे विचार करता. आज पण बघा ना, कोणाचा प्रेमभंग झाला असेल, स्वतःचा झाला असेल तर ते माणूस त्याच्यावरती ऍक्शन घेऊच शकत नाही, त्याच्यावर ते काय व्हायला त्याला पण काय कळत. पण दुसऱ्यात झाला असेल ते त्याला किती व्यवस्थित सांगते की तुझ्यासोबत असं झालंय, तुझ्यासोबत तसं झालंय, हे झालंय, ते झालंय. त्यामुळे दुसऱ्यांना समजून सांगत असताना तुम्ही ते खूप चांगल्या प्रकारे समजून घेत असतात. म्हणून चहा घेत असताल, कॅन्टीनमध्ये बसला असाल त्यावेळेस या गोष्टीचं रिव्हिजन करा आणि मिनिमम ग्रुप करा, कमीत कमी ग्रुप ठेवा, एक किंवा दोनच मित्र, भला मोठा पसारा ठेवून काय फायदा नाही. त्या दोघांसोबतच जसं आता आपण वर बघितलं की माहिती कमीत कमी मिळवायची आपल्याला, जास्त एक्सेसिव्ह माहिती, 10-15 मित्र असले जास्त माहिती भेटेल, मेमरी जास्त स्टोअर होईल. त्याच्याऐवजी दोनच मित्र ठेवा, महत्त्वाचे ठेवा, त्यांच्यासोबत अभ्यासाचं डिस्कशन करा. पुढची गोष्ट आहे बघा व्हिज्युअलायझेशन. तुम्ही जे वाचताय त्या माहितीला चित्रांच्या किंवा कल्पनांच्या स्वरूपामध्ये लक्षात ठेवा. उदाहरण बघा, याचं तुम्हाला सांगतो मी की तुम्ही जर एखाद्या पिक्चरला गेले, तिथं पिक्चरमध्ये तुम्हाला हिरो हिरोईन न दाखवता तुम्हाला डायरेक्ट एक अशी स्टोरी लिहून दाखवली, स्क्रीनवरती एक अशी लई मोठी स्टोरी यायली की हिरो आलाय, हिरोनं असं असं केलं, हे केलं, ते केले, ते वाचलं तर तुम्ही 5 मिनिटांमध्ये बोर होता, तुम्हाला ते लक्षात पण राहणार नाही. पण त्याच्याऐवजी ज्यावेळेस हिरो येतंय, काहीतरी गाणं चालतंय, मागं म्युझिक चालतंय, अशा गोष्टी व्हायला लागतात. पिक्चर 3-3 तासाचे तुमच्या डोक्यामध्ये जशाच तसे लक्षात राहतात. एखादा पिक्चरचा सीन म्हणलं तुझ्या डोळ्यासमोर जशाच तसा उभा राहतो. त्याचं कारण आहे आपला ब्रेन ज्यावेळेस एखादी गोष्ट लक्षात ठेवत असते ते त्याला व्हिज्युअलायझेशनच्या माध्यमातून लक्षात ठेवते. त्याला तुम्ही पिक्चरच्या स्वरूपामध्ये म्हणू शकता. पिक्चरियल इमेज जास्त लक्षात राहत असतात. कळालं? तुम्हाला एखाद्या मुलाचं नाव लक्षात नसते, पण त्या मुलाचा चेहरा सांगितलं तुम्हाला म्हणतात मला चेहरा आठवायला पण त्याचं नाव लक्षात नाही, बरोबर आहे? कारण तुमच्या ब्रेनमध्ये पिक्चर जास्त महत्वाचे, पिक्चर जास्त लक्षात राहिलेले असतात. तर बघा, माहितीला चित्रांच्या किंवा कल्पनांच्या स्वरूपामध्ये लक्षात ठेवा. दुसरं आहे क्लिष्ट माहिती जी आहे ती सोप्या आणि मजेदार चित्रांमध्ये बदला. ठीक आहे, हे कसं करायचं मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे बघा न्यूमोनिक्स. न्यूमोनिक्सचा विचार केला तर लहान वाक्य किंवा शब्द तयार करा, मोठे शब्द किंवा संख्या लक्षात ठेवण्यासाठी. उदाहरण बघा, इंद्रधनुष्याचे रंग. काय करायचे, लहान वाक्य किंवा शब्द तयार करायचे मोठ्या शब्दांचे आणि संख्या लक्षात ठेवण्यासाठी. जसं आपण इंद्रधनुष्याचे 7 रंग आहेत त्यांना शॉर्टकटमध्ये लक्षात ठेवण्यासाठी तानापी हिनी पाजा हे लक्षात ठेवतो त्याला, बरोबर आहे. याला इंग्लिशमध्ये आपण विपजॉर करतो ना, ह्या टेक्निकमुळे आपण ते इंद्रधनुष्याचे सगळे लक्षात ठेवतो की हे व्हायोलेट आहे, इंडिगो आहे, ब्लू आहे, ग्रीन आहे, येलो आहे, ऑरेंज आहे, रेड आहे. तर हे जसे आपण लक्षात ठेवतो ना त्याप्रमाणे मोठ्या मोठ्यांना तुम्ही शॉर्टकटमध्ये करून किंवा ह्याला अँक्रोनिम्स नावाची पण याला पद्धत म्हणू आपण. प्रत्येक शब्दाचे पहिले अक्षर वापरून नवीन शब्द तयार करा, ज्याला तुम्ही शॉर्ट ट्रिक म्हणतात, ज्याला आपण काहीतरी ट्रिक वापरतो इतिहास वगैरे लक्षात ठेवण्यासाठी ना, त्या प्रकारचे. ह्या जर गोष्टी केल्या तर तुम्ही चांगल्या प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. तुम्ही लक्षात ठेवा, आता एक ॲक्टिव्ह लर्निंग करायची, वाचत असताना त्याला समजून घेण्याचा, विश्लेषण करण्याचा प्रयत्न करायचा. दुसरा आहे त्याच्यावरती प्रश्न विचारा. तिसरा आहे ती माहिती समराईज करा तुमच्या स्वतःच्या शब्दामध्ये. त्याच्यानंतर इतरांना शिकवा. तुम्ही ज्यावेळेस चहा वगैरे घेत असताल, कॅन्टीनमध्ये बसलात, गाडीवर जात असताना अवांतर डिस्कशन करण्याच्या ऐवजी हे डिस्कशन करा. दुसरी गोष्ट आहे व्हिज्युअलायझेशन. माहितीला पिक्चरच्या स्वरूपामध्ये, चित्राच्या स्वरूपामध्ये लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि त्याच्यानंतरची पद्धत आहे न्यूमोनिक्स. न्यूमोनिक्समध्ये मोठ्या वाक्यांचे पहिले अक्षर घेऊन तुम्ही त्याला ॲक्रोनिम्स म्हणून आपण पहिलं अक्षर घेऊन त्याच्यापासून काहीतरी ट्रिक तयार करा किंवा त्याला आपण छोट्या छोट्या याच्यामध्ये लक्षात ठेवू शकतो. पुन्हा बघा, दुसरी गोष्ट आहे माहितीची विभागणी करा, चंकिंग करा. माहितीची विभागणी करत असताना काय करायचं, मोठ्या माहितीचा लहान व्यवस्थित व्यवस्थापित करण्यासाठी भागांमध्ये विभाजन करा. बघा, मोठी जी माहिती, उदाहरण एक मोबाईल नंबर आहे, तर 10 अंकीचा मोबाईल नंबर दिलाय, ह्याच्यातले तुम्ही 2-3 अंक वाचून बाकीचं सोडून दिलं असेल, बरोबर आहे. पण ह्याच नंबरला जर असं लिहिलं आपण तर हे तुमचं लक्षात ठेवण्यासाठी सोपं जातं. इथं 3 अंक, इथं 3 अंक, उरलेले 4 अंक, हे लक्षात राहायला पण सोपं आहे. तसं तुम्हाला जर मोठा डाटा दिला असेल तर मोठ्या माहितीचं लहान व्यवस्थापित भागांमध्ये विभाजन करा. मोठी माहिती जर असेल तर तिला छोट्या छोट्या याच्यामध्ये डिवायडेशन करा. जसं इतिहासाचं उदाहरण सांगतो तुम्हाला. इतिहास लक्षात ठेवण्यासाठी 1857 पासून 1947 जर इतिहास लक्षात ठेवायचा आहे, इतका इतिहास म्हणजे आपण सुरुवातीला वाचायचं झालं तर आपण परेशान होऊन जातो. पण याला जर तुम्ही असे याचे काही भाग केले, सगळ्यात पहिला भाग करू 1885 भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना, ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा कालखंड करू आपण 1905 ते 1920 पर्यंत, याला आपण टिळक युग म्हणू. तिसरा कालखंड करू आपण 1920 पासून 47 पर्यंतचा, याला आपण गांधीजींचा युग म्हणू, ठीक आहे. आता हे 3 भाग डिवाइड झाले. बघा, एवढ्या मोठ्या 100 वर्षाला जर आपण आहे ना डिवाइड करायला 3 भागांमध्ये झाले. आता ह्याच्यामध्ये आणखी तुम्ही भगतसिंगांना ऍड करू शकता, त्यांचा कालखंड. त्याच्यानंतर आपण 1930 मधला आपला ते नेहरू रिपोर्ट आहे त्याला तुम्ही ऍड करू शकता. 35चा भारत सरकारचा कायदा आहे. ह्या ह्या गोष्टी जर तुम्ही करत गेले ना तर तुम्हाला तितका जे 100 वर्षाचा अवघड वाटणारा इतिहास आहे, आता हे जे तुम्ही टप्पे केल्यामुळे काय होते, हे सोपं जाते. तसं तुम्हाला मोठ्या माहितीचं लहान भागामध्ये विभाजन करायचे. दुसरं आहे रिपिटेशन करायचे आणि रिव्हिजन करायचे. नियमित अंतरानं माहितीची उजळणी करा. याच्यामध्ये काय करता येईल, एक विशिष्ट टाइम ठेवा तुम्ही. आज वाचलेली गोष्ट 3 दिवसांना वाचायची, 2 दिवसांना वाचायची, 5 दिवसांना वाचायची. तर ह्या गोष्टीला रिपिटेशन रिव्हिजन केल्याशिवाय तुम्हाला लक्षात राहणार नाही. दुसरे आहे बघा स्पेस रिपिटेशन करायचे. एका पर्टिक्युलर टाइममध्ये, 1 महिन्याच्या मध्ये, 15 दिवसाच्या मध्ये, 8 दिवसाच्या मध्ये तुम्ही 100 गोष्टी वाचू नका. तुम्ही 10 ते 15 गोष्टी वाचा, 10 ते 15 कन्सेप्ट वाचा, पण त्याला व्यवस्थित रिव्हिजन देत जा. त्या व्यवस्थित रिव्हिजन दिल्यामुळे काय होते, तुम्हाला त्या गोष्टी जास्त चांगल्या प्रकारे तुमच्या मेंदूमध्ये लक्षात राहतात आणि त्याचं विश्लेषण केल्यामुळे तुम्हाला त्याच्या संदर्भातली भरपूर माहिती भेटत जाते. आणि हळूहळू ही पद्धत तुम्ही नंतर जास्त प्रमाणामध्ये इम्प्रूव्हमेंट करत जा आणि ते केल्यामुळे तुम्हाला काय होईल, तुमची जी ब्रेन आहे तिची जी स्मरणशक्ती आहे, जी मेमरी आहे, बुद्धी आहे तुमची, ती चांगली स्ट्रॉंग बनत जाईल. जसं आपण शरीराला सक्षम बनवण्यासाठी व्यायाम करत असतो, तसं आपल्या बुद्धीला विकसित करण्यासाठी पण आपल्याला काही व्यायाम करावे लागतात. ते आता हे नवीन शब्द वाटेल, हे वाटेल, हे काय सांगताय सर, पण काय आहे, आपल्या मेमरीला पण आपल्याला एक्सरसाइज करण्याची गरज आहे, ठीक आहे. आणि ह्या काय आहेत, आपण ह्याच्यावरती आता ह्या सिरीजमध्येच बघू, याचे 2-3 व्हिडिओ येणार आहेत, त्याच्यामध्ये आपण सगळं व्यवस्थित चर्चा करू. त्याच्यानंतर आहे बघा एक याला म्हणतो पोमोडोरो टेक्निक म्हणतात. ही पोमोडोरो टेक्निक आहे, ही जपानमध्ये विकसित आहे आणि जपानमध्ये भरपूर प्रमाणामध्ये वापरतात. तिथं विद्यार्थी काय करतात, 4 तास अभ्यास करायचा असेल ना, त्याला 50 30-30 मिनिटाचे असे स्लॉट बनवतात बघा. त्या 30 मिनिटामध्ये ते फक्त 25 मिनिटच अभ्यास करतात. 25 मिनिटं एकदम कॉन्सन्ट्रेशन अभ्यास करा आणि नंतर 5 मिनिटं ब्रेक घ्या. ब्रेक म्हणजे पूर्ण ब्रेक, डायरेक्ट पुस्तक बंद करा, बाहेर उठा, पाणी प्या, पुन्हा 5 मिनिटांना बसा. ठीक आहे. पण त्या 5 मिनिटामध्ये मोबाईल घेऊन बसू नका, कारण मोबाईल घेऊन बसल्यानंतर तुमचे ते डोक्यामध्ये त्याच गोष्टी चालत राहतात. ठीक आहे. 25 मिनिटाचा अभ्यास करायचा, 5 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा. सुरुवातीला तुम्ही हे 15 मिनिटं अभ्यास करून 5 मिनिटाचा ब्रेक घेऊ शकता किंवा 20 मिनिटं अभ्यास करून 5 मिनिटाचा ब्रेक घेऊ शकता. यामुळे तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढते आणि मेंदूला थोडासा आराम मिळते. आणि ह्या पद्धतीचा वापर केल्यानंतर सुरुवातीला तुम्ही 25 मिनिटं आराम करा, 25 मिनिटं वाचा, 5 मिनिटाचा ब्रेक घ्या. त्याच्यानंतर 40 मिनिटं वाचा, 5 मिनिटाचा ब्रेक घ्या. 50 मिनिटं वाचा, 5 मिनिटाचा ब्रेक घ्या. त्याच्यानंतर 1 तास वाचा, 5 मिनिटाचा ब्रेक घ्या. असं करत करत तुम्ही 2 ते 3 तासापर्यंत तुमच्या कॉन्सन्ट्रेशनला वाढवू शकता. ठीक आहे. त्यामुळे ही पद्धत महत्त्वाची आहे. पोमोडोरो टेक्निक मी मुद्दाम याच्यामध्ये टाकली कारण ही जपानमध्ये वापरली जाते. जपान सगळ्यात प्रगत देश आहे. त्याच्यानंतर जर्मन वगैरे 2-3 देशामध्ये पण ह्या टेक्निकचा वापर करतात, त्यामुळे आपण इथं हा पॉईंट घेतलेला आहे. पुढचा आहे बघा मेमरी पॅलेस. मेमरी स्मृती पॅलेस म्हणून आपण ह्याला किंवा ह्याला लोकी पद्धत म्हणून पण ही पद्धत जगामध्ये फेमस आहे. माहितीला तुम्हाला माहीत असलेल्या एखाद्या विशिष्ट जागेतील वस्तूंशी जोडा. उदाहरण, तुमच्या घराच्या प्रत्येक खोलीत एका विषयाची माहिती ठेवणे. जसं की तुमच्यासाठी लय महत्त्वाची गोष्ट असेल तर ते तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच पिक्चरमध्ये फ्रीजच्या दरवाजावर काहीतरी माहिती चिटकवलेली दिसते, बरोबर. तुमची चाबी जिथे ठेवतात त्या चाबीच्या ठिकाणी पण काहीतरी माहिती लावलेली असते. त्याच्यानंतर तुमच्या रूमच्या दरवाजावर पण चार्ट वगैरे तुम्ही बनवलेले, तुम्ही स्वतः पण बनवता, बरोबर. टाइम टेबल असते, त्याच्या बाजूला काहीतरी महत्त्वाचा चार्ट लिहिलेला आहे. ह्या ज्या माहिती करताय तुम्ही, ह्या माहितीमुळे याला आपण मेमरी पॅलेस म्हणू आणि किंवा याला लोकी पद्धत म्हणू. ह्या पद्धतीमुळं ती गोष्ट तुमच्या वारंवार वारंवार डोळ्यासमोर येते आणि त्याच्यामुळं काय होते की आपल्या ब्रेनला ही गोष्ट कळत जाते की हे काहीतरी महत्त्वाचं आहे, ही जी माहिती आहे ही महत्त्वाची आहे, हिला चांगल्या परमनंट मेमरीमध्ये स्टोअर करा. आणि ह्या गोष्टीचा फायदा असा होतो की आपल्या मेमरीमध्ये ह्या गोष्टी चांगल्या प्रकारे सेव्ह होत जातात. आता यामध्ये आणखी एक महत्त्वाचा रोल प्ले करते ते म्हणजे आपलं आरोग्यदायी सवयी. ही आपल्या स्मरणशक्तीचा आधार आहे. त्यामधला पहिला महत्त्वाचा पॉईंट पुरेशी झोप, ॲडेक्वेट स्लीप. दररोज 7 ते 9 तास शांत झोप घ्या. आता तुम्हाला कोण म्हणते 6 तास झोप घ्या, 6 तास झोप सफिशियंट आहे. 6 तास झोप सफिशियंट नसते, ठीक आहे. आपलं एवढं जीवन धावपळीचं झालंय तर त्यामुळे आपल्याला जास्त रेस्ट घेणे गरजेचे आहे. झोपेबद्दल आणि बाकीच्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी त्याच्याबद्दल नेक्स्ट व्हिडिओ चर्चा करू. झोपताना मेंदू माहितीचं एकत्रीकरण करते, ठीक आहे. आणि ह्या माहितीचं एकत्रीकरण करते, त्या माहितीला प्रोसेस करते, त्या माहितीला स्टोअर करते, त्यामुळं झोप महत्त्वाची आहे. पोलीस भरती वगैरे करणाऱ्या, सरळ सेवा करणाऱ्या, MPSC, UPSC combine जे काही करतात, सगळ्या विद्यार्थ्यांनी गोष्ट लक्षात ठेवायची, प्रॉपर झोप घ्यायची. दररोज तुम्हाला कमीत कमी 8 तास 8.5 तास झोप झालीच पाहिजे. दुसरी गोष्ट आहे तुमचा आहार.
ह्या आहारामध्ये बॅलन्स डाएट, ओमेगा 3 असेल, फॅटी ॲसिड असतील, ज्यामध्ये मासे असतील, अक्रोड असतील, बदाम असतील, व्हेज खात असताल, नॉनव्हेज खात असताल त्याच्यावरती डिपेंड आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर अँटीऑक्सिडंट आहेत. अँटीऑक्सिडंटमध्ये तुमच्या शरीरामध्ये जे काही टॉक्सिक्स तयार होतात त्यांना ते रिमूव्ह करत असतात. त्यामध्ये बघा फळं आहेत, पालेभाज्या आहेत आणि व्हिटॅमिन बी असलेले पदार्थ खा. त्यामुळं तुमचा बॅलन्स डाएट झाला पाहिजे. या बॅलन्स डाएटमुळे तुमचं शरीर एकदम सदृढ आणि सक्षम बनते. त्या सक्षम शरीरामध्ये सक्षम मेंदू राहू शकते. प्रक्रिया केलेले म्हणजे प्रोसेस्ड पदार्थ खाणं टाळायचं. यामध्ये साखर जे आपण तुम्ही तर आता विद्यार्थ्यांना चहाची एवढी तलब लागली, तुम्हाला एक गोष्ट माहीत असेल, जगामध्ये माणसाला सगळ्यात मोठं जर व्यसन आहे ते दारू, सिगरेट, पुडी ह्यांचं नसून ते साखरेचं व्यसन असते. तुम्ही साखरेशिवाय 5 दिवस राहू शकत नाहीत. एकदा प्रयोग करून बघा. जर तुम्ही 5 दिवस बिना साखरेचं राहू शकले तर तुम्ही आयुष्यात काही पण अचीव करू शकता. तुम्ही खाणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये साखर असते, ठीक आहे. त्यामुळं साखरला टाळून बघा, तुम्हाला तुमच्या स्वतःमध्ये बरेच प्रयोग, बऱ्याच इम्प्रूव्हमेंट पाहायला मिळतील. पुन्हा दुसरे आहे नियमित व्यायाम. आता नियमित व्यायाममध्ये तुम्ही दररोज अभ्यास असल्यामुळे दररोज व्यायाम नाहीत करू शकत, पण आठवड्यामध्ये तुम्ही 4-5 दिवस तरी वॉक करायला पाहिजे. आणि वॉक जरी केला तर ते दररोज 30 मिनिटापर्यंतचं वॉकिंग केलं तरी चालते. शारीरिक हालचाल मेंदूला रक्तपुरवठा सुधारते आणि ज्यामुळे स्मरणशक्ती वाढते, हे महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. रेग्युलर एक्सरसाइज दर आठवड्यामध्ये 5 दिवस मिनिमम तुम्ही चाललेच पाहिजे. जेवण झाले की थोडंसं वॉक करायचं, वॉक करत असताना बी डिस्कशन अभ्यासाबाबतीत, ठीक आहे. तणाव व्यवस्थापन, स्ट्रेस मॅनेजमेंट. या स्ट्रेस मॅनेजमेंटबद्दल आज जगामध्ये कोणीच बोलत नाही. विद्यार्थ्यांच्या डोक्यावर किती भयंकर ताण आहे, त्यांना किती टेन्शन येते, किती स्ट्रेस आहे, याबद्दल चर्चाच होत नाही. सगळ्यांना अपेक्षा आहे की तू काहीतरी कर, तू काहीतरी सक्सेस होईल, याच्याबद्दल आपल्याला प्रत्येक जण बोलते, पण आपल्याला किती टेन्शन आहे, आपण कोणत्या कंडिशनमध्ये ह्याची जाणीव कोणालाच नाही. त्यामुळं याचे स्ट्रेस मॅनेजमेंट कसं करायचे तुम्हाला मी सांगणारच आहे, ठीक आहे. तर त्याबद्दल इथं जास्त न घेता नेक्स्टमध्ये आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये जास्त बघू. यामध्ये तुम्ही ध्यान करू शकता, प्राणायाम करू शकता, योगांसारख्या तंत्रांचा वापर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं एखादा छंद जोपासा, ठीक आहे. काही पण छंद असेल, वॉक करणे असेल, गाणे ऐकणे असेल, म्युझिक असेल, चालणे असेल, पिक्चर पाहणे असेल, ह्या सगळ्या गोष्टी आठवड्यात एकदा तरी आपला छंद करायचा. तुम्हाला जे छंद आवडत असेल ते छंद जोपासा आणि आठवड्यामध्ये एकदा तरी ते करायचं. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे आनंदी राहायचा प्रयत्न. आता आनंदी राहणं जगातली सगळ्यात अवघड गोष्ट आहे, ते काय आहे आपण बघू. मेंदूचे व्यायाम आणि नवीन गोष्टी शिकणे. मेंदूचे व्यायाम बघा, ब्रेन एक्सरसाइजमध्ये कोडी सोडवा, सुडोकू सारखे, क्रॉसवर्ड सारखे काही गेम आहेत ते पण तुम्ही खेळू शकता. नवीन भाषा शिकण्याचा प्रयत्न करा, नवीन कौशल्य आत्मसात करा. उदाहरण वाद्य वाजवणे. म्युझिक माणसाच्या ब्रेनमध्ये खूप जास्त न्यूरॉन्सला ॲक्टिव्ह करत असते, ठीक आहे. त्यामुळे म्युझिक ऐका, म्युझिक म्हणण्याचा प्रयत्न, गाणे म्हणण्याचा प्रयत्न करा, म्युझिक वाजवण्याचा प्रयत्न करा, काही पण करू शकता.
आणि मेंदूच्या एक्सरसाइजमध्ये सगळ्यात महत्त्वाची एक्सरसाइज आहे ती म्हणजे जर तुमच्या आजूबाजूला शेजारी पाजारी कुठे लहान लेकरं असतील त्या लहान लेकरांसोबत टाइम स्पेंड करा. लहान लेकरांमध्ये इतकी भयंकर पॉझिटिव्ह एनर्जी असते, त्यांच्यामध्ये इतकी भयंकर ऊर्जा असते आणि त्या ऊर्जेसोबत जर तुम्ही राहिला तर त्याचा तुमच्या अभ्यासावरती, त्याचा तुमच्या शरीरावरती एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडायला लागते. ठीक आहे, हा मेंदूचा सगळ्यात चांगला व्यायाम आहे. आणि लेकराला बघितलं असेल तुम्ही, ते नेहमी हसत राहते, खेळत राहते, मस्त मजेत राहते, एन्जॉय करत असते. ते कधी रडत नाही जास्त. तुम्ही बघितलं तर ते कधी बी माणसासारखं मोठ्या सिनियर लोकांसारखं असं मरेल मरेल राहत नाही, एकदम ऍक्टिव्ह असते. त्यामुळे तुमच्या ब्रेनला एक्सरसाइज करण्यासाठी तुम्ही ह्या गोष्टीसोबत ती पण एक गोष्ट करू शकता. आणि त्याच्यात महत्त्वाची गोष्ट अशी, keep learning and new things, नवीन गोष्टी शिकत राहा. मेंदूला सतत आव्हान दिल्याने त्याची कार्यक्षमता वाढते. दरवेळेस काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. एखादी गोष्ट येत असेल तरी तिला नव्यानं करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, पुस्तकं वाचा, डॉक्युमेंटरीज पहा, पण ते वेब सिरीज पाहू नका. ठीक आहे, याच्यामध्ये वेळ जाईल अशा गोष्टी नका बघू. एक्सेसिव्ह इन्फॉर्मेशन जमा नाही करायची. डॉक्युमेंटरीज आपल्या अभ्यासाच्या संदर्भात अल्बर्ट आईन्स्टाईनची डॉक्युमेंटरी पाहू शकता, न्यूटनची पाहू शकता, शोध कसे लागले ते पाहू शकता, वेगळे वेगळे पुस्तक वाचा. ठीक आहे, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुमच्या ब्रेनला व्यायाम करण्यासाठी, एक्सरसाइज करण्यासाठी आणि नवीन गोष्टी शिकून आपल्याला मेमरी पॉवर वाढवण्यासाठी आपल्याला महत्त्वाचे आहेत. आताच्या सगळ्या क्लासला जर बघितलं तर स्मरणशक्ती वाढवणे हे एका दिवसाचं काम नाही, हा महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. आज सगळ्या गोष्टी करायला लागले की उद्याच मला येईन असं नाही. ह्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला एक सातत्य ठेवावं लागेल, त्यासाठी नियमित प्रयत्न करावे लागतात, रेग्युलर प्रयत्न करावे लागतात आणि चांगल्या सवयी आपल्याला आवश्यक आहेत. यामध्ये काही टेक्निक्स आहेत आणि आरोग्यदायी जीवनशैलीचा समन्वय, ह्या दोन गोष्टी साधून तुम्ही तुमची स्मरणशक्ती नक्की सुधारू शकता. त्यामध्ये तुमच्या शैक्षणिक प्रवासात आणि जीवनामध्ये यश मिळवण्यासाठी चांगली स्मरणशक्ती एक मौल्यवान संपत्ती आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला व्यवस्थित वाटला असेल, तुम्हाला समजला असेल तर तुम्हाला मी काही दिवसांमध्ये UPSCच्या संदर्भामध्ये महत्त्वाच्या अशा काही टिप्स सांगणार आहे, याच्यामध्ये ते आपण डिस्कशन करू. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय मला याच्यावरती कमेंट करून सांगा. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आपण अशा प्रकारचे आणखी व्हिडिओ घेऊ जेणेकरून तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये मदत होईल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.